आंबेडकर नगरात नागरिकांचा संताप, चेंबर ओव्हरफ्लोमुळे घरात मैल, अनेक नागरिक आजारी. आंबेडकर नगर परिसरात मुसळधार पावसामुळे नाले चेंबर ओव्हरफ्लो झाले. या चेंबरमधील घाणीचे पाणी नागरिकांच्या घरात शिरल्याने मोठ्या प्रमाणात अस्वच्छता पसरली. दुर्गंधी व घाणीच्या पाण्यामुळे परिसरात असहाय्य वातावरण निर्माण झाले आहे. या परिस्थितीत अनेक नागरिक आजारी पडले असून पोटाचे विकार, त्वचा रोग आणि तापासारख्या आजारांनी ग्रस्त झाले आहेत. लहान मुले व ज्येष्ठ नागरिक यांना याचा सर्वाधिक त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांनी तातडीने आरोग्य विभागाकडून स्वच्छता मोहीम व औषध फवारणी करण्याची मागणी केली आहे. तसेच वारंवार तक्रारी करूनही उपाय न करणाऱ्या प्रशासनाविरोधात यावेळी तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय.
काय लोकांना फोन केला तरी येत नाहीत लोक.
झालं, आम्हाला बाहेर पण निघा येईना. सणासुदीच्या मोहर ही काय आहे? आता हालच नाही पाणी. चेंबूर मधनं बी येतंय, समजा ह्याच्यात बी येतंय. घाण फिन लेकरं बाळा हाय ती हिंडते ती फिरते ती आजारी पडायला लागले ती. मी पण आजारी पडलेली आहे. मला उठा येईना ना बसा येईना. पायाला चिखले झाले त्या चालायला येईनाय. पाणी हाय माग बघा.
किती दिवस झालं?
आज 5 दिवस झालं.
याच्या आधी केव्हापासून?
त्याच्या आधी येत होतं पण थोडं थोडं येत होतं, आता लयच आलं या.
आता हालतच नाही, गाळ झाला सगळा तुंबून बसला. या, या. मॅडम बोला बोला बोला. मस्त पाणी कशाला आमच्या इकडचं पाणी दाखवा आमच्या इकडं.
नगरपालिका सुद्धा आमच्याकडे लक्ष देत नाही. ह्याला काय करायचं? आम्ही कुणाला सांगायचं, कुणाला बोलायचं? आजारी पडली मी तर, आजारी पडली. दारात माझ्या दिवस 5 दिवस झालं पाणी आहे. मला चिखल्या पडल्या त्या पायाला, चाला येत नाही.
रोजच आहे.
बोला.
पायाला चिखल्या झाल्या सगळ्या. रोज पाणी कुठं काढायची घाण सगळी दारात?
सगळ्या दारात पाणी आलंय आमच्या, गाळ झालाय, पाय फुटायला लागले, यायला जायला रस्ता बंद झालाय आमचा सगळा.
आम्ही आजारी पडले माहित आहे का? परवा दिवशी सांगितलं तर ऐकलं नाही.
बाळा आजारी पडले तर नगरपालिकेचे लोक लक्ष देत नाहीत आमच्याकडं.
कुठं फोन करायचं?
मग 12 महिने झाले, 12 वर्ष झालं असलं ताप आहे आमचा.